नमस्कार, आज आपण बनवत आहोत गोकुळाष्टमी विशेष गोपाळकाला. तर इथे मी एक छोटी वाटी भरून पोहे घेतलेले आहेत आणि ते साफ करून घेतलेत आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला त्याला चांगलं धुवून घ्यायचे आणि एकदम मोकळे झाल्याच्यानंतर आपण एका बाउलमध्ये घेऊ त्याला. थोडीशी साखर घेतली दोन चमचे आणि फळं टाकू शकता तुमच्याकडे जे असतील ते, केळ, ॲपल किंवा पेरू. आणि इथे मी दोन चमचे दही टाकत आहे आणि जे लाह्या मी घरी बनवलेल्या आहे ज्वारीच्या त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर थोड्याशा लाह्या पण टाकलेल्या छोटी वाटी भरून एक. तुम्ही केळ पण टाकू शकता त्यात, काही पण तुम्हाला जे फळं टाकायचे तुम्ही ते सगळे मिक्स करू शकता. आणि थोडंसं चवीपुरतं मी त्यात मीठ टाकलेलं आहे. मिठानं अप्रतिम अशी चव लागते खायला पण. तर आपला गोपाळकाला एकदम मस्त रेडी आहे. तर कृष्णाला तुम्ही हा भोग लाव लावू शकता. तर बघा आपला गोपाळकाला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की पाठवा. Bye bye.